साठला खालती लागल्या कोणातील हिंद केसरी मैदान पिळगावकरांचं मैदान आणि गाड्या सुटल्या आणि लढा चालव फायनलचा फेरा पडतोय गाड्या लक्ष द्या अकरा गाड्या आणि अकरा गाड्यांमध्ये लढत आहे होता जनतेच्या मनातील हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरे अड्याल सुरा तिकडे आरम्या तिकडे सुंदर गाडी बोलते महाकाळचे अड्याल इकडे मैबू लढत मधी गजा आणि शेवटच्या क्षणाला लढत चालू भैया भैयाडाईवर वाटेगावकर आपलं बक्षीस घेऊन जा दादा आणि दादा गाण लाव जरा गुरु मंडप गाणं लाव दादा जरा सोन्या सोन्या गुरु कोड झाला जनतेच्या मनातल्या गावकरांचा आवडता